नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. भाजपच्या वतीने खानापुरात रास्ता रोको आंदोलन, एक तास वाहतूक ठप. कर्नाटकातील सिद्धरामय्या सरकारने राज्यामध्ये विकासात्मक कामासाठी अनुदान मंजूर करताना भेदभाव सुरू केला असून भारतीय जनता पार्टीचे ज्या ठिकाणी आमदार आहेत त्या ठिकाणी रस्ते व विकासात्मक कामासाठी अनुदान मंजूर करताना भेदभाव सुरू केला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे राज्य अध्यक्ष विजयेंद्र येडियुरप्पा यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये काँग्रेस सरकारच्या निषेधात रास्ता रोको आंदोलन आयोजित करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टी खानापूर तालुका यांच्या वतीने भाजपाचे तालुका अध्यक्ष बसवराज सानिकोप यांच्या नेतृत्वाखाली जांबोटी कत्ती खानापूर या ठिकाणी एक तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. सुरुवातीला प्रास्ताविक मल्लाप्पा मारियाळ यांनी केले.
कर्नाटकामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन हाती घेण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगानं आज आपले भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष श्री बसवराज सानिकोप यांच्या अध्यक्षतेखाली आपण इथं रास्ता रोको करण्याचा जो राज्याचा अध्यक्षाचा जो आहे त्या पद्धतीनं आम्ही इथं रास्ता रोको हाती घेतलेला आहे. त्या अनुषंगानं जे काँग्रेस सरकार रस्त्याच्या निधीला काही सुद्धा निधी दिलेले नाही आहे, खड्डे पडलेले आहेत, रस्ते एकदम नादुरुस्त झालेले आहे. यासाठी संपूर्ण राज्यामध्ये आपल्या भाजपच्या वतीनं आज उग्र आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. त्याचं एक उदाहरण आपल्या खानापूर तालुक्यामध्ये सुद्धा इथं दिसत आहे. तरी खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री बसवराज सानिकोप यांच्या अध्यक्षतेखाली इथं उग्र आंदोलन छेडत आहोत.
खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी मार्फत रस्ता रोकोचा कार्यक्रम केलेला आहे. पूर्ण राज्यभरात आज भारतीय जनता पार्टी खड्डे मुजवावं, पैसे द्यावं आणि खड्ड्याचं सरकार काँग्रेस सरकार धिक्कार म्हणून या गोष्टीतनं आम्ही आज हा कार्यक्रम हातात घेतलेला आहे. मला एकच विनंती करायची आहे सिद्धरामय्या साहेबांना, आपल्याला रस्ता मुजवायला पाहिजे, रस्ता चांगला पाहिजे म्हणून आम्ही आज मोर्चाला बसलेला आहे. कुठलं बी सरकार असू दे, काम चांगलं राहायला पाहिजे. धुळीचं राजकारण करू नका, जातीचं राजकारण करू नका. रस्ता एक रस्ता कुठल्याही आमच्या तालुक्यात सुद्धा राज्यात कुठे एक रस्ता बरोबर नाही आहे. आज खड्डे एवढं पडले आहेत, प्रत्येक लोक बरं लोक ऍक्सिडेंट होऊन आज मारालेत. सरकारकडे पैसा नाही, दिवाळ काढलेलं सरकार आहे. आम्हाला एकच विनंती आहे, लवकर लवकर सर्व रस्ते चांगले करा. विनाकार राज्यामध्ये जाती जातीमध्ये भांडण न लावता लोकांचं कल्याणसाठी सरकार असतोय, ते काम करा म्हणून विनंती करून घेतोय. ನಾ ಇಷ್ಟ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಮಾಡ್ತಾ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಪ್ರತಿ ಊರುಗಳ ರಸ್ತೆಗಳು ಇವತ್ತು ಹಾಳಾಗಿ ಹೋಗಿದ್ದಾವೆ, ಪ್ರತಿ ಗ್ರಾಮಗಳ ರಸ್ತೆಗಳು ಹಾಳಾಗಿದ್ದಾವೆ. ನಾ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಒಂದು ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೀನಿ, ಸನ್ಮಾನ್ಯ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ತಾವು ದಯಮಾಡಿ ರಸ್ತೆಗಳ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಯ ಕೊಡ್ರಿ. ಜಾತಿ ವಿಭಜನೆ ಮಾಡೋದು ಮತ್ತು ಜಾತಿ ಜಾತಿ ಜಗಳ ಹಚ್ಚುವಂತ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಡ್ರಿ. ಮತ್ತು ರಸ್ತೆಯನ್ನ ಮಾಡೋದು ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಮಾಡುವಂತ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ನಾ ಇವತ್ತು ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಕನ್ನಡ ಮೂಲಕ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ಕೋತೀನಿ.
तालुक्याभर आपल्या जर बघितला तर सगळ्या रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत.
जे काही फंड त्यांनी देतो म्हणाले, फक्त पेपरवरती ठेवायलेत, सँक्शन करायलेत आणि त्याच्यानंतर ते फंड पण येत नाही आणि ते पैसे पण येत नाहीत. आणि जे काही कामं झालेले आहेत ते कामं झालेल्या कॉन्ट्रॅक्टरांना सुद्धा इकडे पैसे मिळायला तयार नाही झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये सर्व जनता एकदम त्रासामध्ये आहे आणि असं असताना सुद्धा हे भ्रष्ट काँग्रेस सरकार, हे सिद्धरामय्याचे सरकार कुठल्याही कामासाठी फंड द्यायला तयार नाही आहे. या भ्रष्ट काँग्रेस सरकारचा विरोध करतो आणि लवकरात लवकर या काँग्रेस गव्हर्नमेंटनं याच्यासाठी पैसे द्यावे आणि रस्त्यांची कामं करण्यासाठी फंड द्यावा असं विनंती करतो. खानापूर तालुक्यातली ಎಲ್ಲಾ ರಸ್ತೆಗಳು ಕೆಟ್ಟಿದ್ದಾವೆ. ಬರೇ ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕು ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಇಡೀ ನಮ್ಮ ರಾಜ್ಯ ಒಳಗ ಎಲ್ಲಾ ರಸ್ತೆಗಳು ಕೆಟ್ಟು ಹೋಗಿದಾವೆ. ಇವು ರಸ್ತೆ ಕೆಟ್ಟೋದಕ್ಕೆ ಕಾರಣ ಈ ಭ್ರಷ್ಟ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ. ಇವಾಗ ಒಂದು ತಾಸಾಯ್ತು ನಾವು ಪ್ರತಿಭಟನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ಎಲ್ಲಾ ಗಾಡಿಗಳು ನಿಲ್ಸಿದೀವಿ.
काँग्रेस सरकारच्या पक्षपाती धोरणाच्या विरुद्ध इथं रस्ता रोको आंदोलन हाती घेतलेलं आहे. हे रस्ता रोको आंदोलन हाती घ्यायचं कारण म्हणजे खानापूर तालुक्यामधील रस्त्याची आज जर परिस्थिती बघितली तर सगळ्या ग्रामीण भागातल्या रस्त्यांची चाळण उडालेली आहे आणि अशी परिस्थिती असताना खानापूर तालुक्यातल्या बहुसंख्य गावामधील रस्त्यांची चाळण उडालेली असताना माननीय आमदार श्री विठ्ठल सोमण्णा हलगेकर प्रयत्न करायला लागले की जास्तीत जास्त निधी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी खानापूर तालुक्याला मंजूर व्हावा, परंतु काँग्रेस सरकार मुद्दामच ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत त्या ठिकाणी भरीव असा निधी मंजूर करत नाहीये. त्याशिवाय एक प्रातिनिधिक स्वरूपात सांगायचं म्हणजे राजा टाइल्स कडनं करंबळ क्रॉस पर्यंत साडेतेरा कोटी रुपये केंद्र सरकारनं पीडब्ल्यूडीच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. रस्त्याची पुनर् म्हणजे पुनर्निर्मिती करावी, रुंदीकरण व्हावं यासाठी, आणि तो निधी मंजूर होऊन सुद्धा आज जवळजवळ तीन ते चार महिन्याचा काला काळ उलटलेला आहे. तरी सुद्धा मुद्दाम भारतीय जनता पार्टीच्या आमदारांचं नाव खराब व्हावं म्हणून पीडब्ल्यूडी खात्याकडनं त्या रस्त्या रस्ते करण्यामध्ये दिरंगाई होत आहे.
खानापूर ತಾಲೂಕಾ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಎಲ್ಲ ಪೂರ್ವ ಭಾಗ ಮತ್ತು ಪಶ್ಚಿಮ ಭಾಗದಲ್ಲಿ ರಸ್ತೆಗಳು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಹದಗೆಟ್ಟು ಹೋಗಿದ್ದಾವೆ. ಕಳೆದ ಹತ್ತು ವರ್ಷದಿಂದ ಈ ರಸ್ತೆಗಳಿಗೆ ಅನುದಾನ ಇಲ್ಲ. ಇವತ್ತು ಶಾಸಕರಾಗಿ ಆಯ್ಕೆಯಾದ ನಂತರ ಕಳೆದ ಎರಡು ವರ್ಷದಲ್ಲಿ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸರ್ಕಾರ ಇವತ್ತು ಅನುದಾನ ಸರಿಯಾಗಿ ನೀಡ್ತಾ ಇಲ್ಲ. ಈ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ರಸ್ತೆಗಳು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ಹಾಳಾದಂತ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ರಾಜ್ಯ ರಸ್ತೆ ಸಾರಿಗೆ ಬಸ್ಸುಗಳು ಕೂಡ ಹಳ್ಳಿಗಳಿಗೆ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ. ಮಕ್ಕಳಿಗೆ ಬಹಳ ಅನಾನುಕೂಲ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ಆ ರಸ್ತೆಗಳಲ್ಲಿ ಬಸ್ ಬಂದಾಗ ಆ ಗಾಡಿ ಏನಾದ್ರೂ ಪಾಠ ಮುರಿದ್ರೆ, ಏನಾದ್ರೂ ವ್ಯವಸ್ಥೆ ಕೆಟ್ಟರೆ ಕಂಡಕ್ಟರ್ ಮತ್ತು ಡ್ರೈವರ್ಗಳಿಗೆ ಒಂದು ಹೊರೆಯನ್ನ ಈ ಒಂದು ಅಧಿಕಾರಿಗಳು ಹಾಕೋದ್ರ ಮುಖಾಂತರ ಅವರು ಕೂಡ ತೊಂದರೆ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹೀಗಾಗಿ ಒಂದು ಹಂತದಲ್ಲಿ ಈ ಸಮಸ್ಯೆ, ಒಂದು ಆ ಸಮಸ್ಯೆಯೊಂದಿಗೆ ಸಾಮಾನ್ಯ ಜನರ ಒಂದು ಬದುಕಿಗೆ ಇದು ಸ್ವಲ್ಪ ಅದುರಸ್ತಿಯಾಗ್ತಾ ಇದೆ. ಇದು ದುರಸ್ತಿಯನ್ನ ರಾಜ್ಯ ಸರ್ಕಾರ ಕೂಡಲೇ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡಿ ರಸ್ತೆಗಳ ಗುಂಡಿಯನ್ನು ಮುಚ್ಚುವ ಮುಖಾಂತರ ಜನಸಾಮಾನ್ಯರಿಗೆ ನ್ಯಾಯ ಒದಗಿಸಿಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳಿ.
कर्नाटक राज्य भारतीय जनता पार्टीचे राज्याध्यक्ष सन्माननीय राज्याध्यक्षांनी जी सूचना या ठिकाणी संपूर्ण कर्नाटक राज्याला दिलेली आहे, त्यामार्फत आज कर्नाटक राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक मंडळमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं धरणे कार्यक्रम, रस्ता रोको कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आताच ॲडव्होकेट चेतन मनेरेकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये आज विकास खुंटलेला आहे. खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत आणि हे आमदार असताना खानापूर तालुका हा भौगोलिकदृष्ट्या फार विशाल तालुका आहे. तीनशे खेड्यांनी खेडी असलेला हा खानापूर तालुका आहे आणि भारतीय जनता पार्टीचे आमदार असल्यामुळे निधी या ठिकाणी कमी देत आहे. तेव्हा कर्नाटक राज्यामध्ये जे दुटुपी धोरण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून चालू आहे त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आज संपूर्ण राज्यामध्ये जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून या ठिकाणी आम्ही सुद्धा खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे.
कर्नाटकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण राज्यभरामध्ये विजयेंद्र साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं रस्ता रोकोचं आंदोलन हाती घेतलेलं होतं. खानापूर तालुक्याची परिस्थिती आजवरचा मुख्यमंत्री, मला वाटते भारतीय जनता पार्टीचे एवढे मुख्यमंत्री येऊन गेले, उदाहरण येडियुरप्पा साहेब, जगदीश शेट्टर साहेब, तसंच सदानंद गौडा साहेब व चौथे म्हणल्यानंतर बोम्मई साहेब, ज्या वेळेला हे चारही मुख्यमंत्री असतील होते त्यावेळेला काँग्रेसचे सुद्धा आमदार होते, त्यावेळेला त्यांनी फंड वाढते वेळी, फंड सँक्शन केले करते वेळी भेदभाव नाही केला. तर आता सिद्धरामय्या सरकार हे हिंदू विरोधी सरकार, भ्रष्ट विरोधी सरकार. मी सिद्धरामय्या सरकारला एवढ्याच विनंती करू इच्छितो की खानापूर तालुक्यामध्ये त्यांनी आपली स्वतःची गाडी घ्यावं आणि जांभोटी भागात जावं, निलेवाडी भागात जावं आणि ननगरपासून बीडी भागात जावं आणि आमच्या तालुक्याची परिस्थिती बघावं. ह्या परिस्थितीमध्ये काय आहे काय नाही आहे तुम्हाला कळेल. हे जाणून बुजून हे भारतीय जनता पार्टीला बदनाम करत षडयंत्र काँग्रेस सरकारचं, त्यांच्या कार्यकर्त्यांचं होत आहे. परवा परवा काँग्रेसचा मोर्चा आयोजन करण्यात आला होता, त्यावेळेला खड्ड्यामध्ये काहीतरी बसून भारतीय जनता पार्टीला बोंब मारण्यात आलं. मला सांगायचं आहे, राज्यात तुमचं सरकार आहे आणि तुम्हीच आंदोलन करायला, तुम्हीच आंदोलन करा, तुम्हीच आंदोलन करायला, हे म्हणजे हे फार चुकीचं आहे.
ರಸ್ತೆ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ.
आणि ह्या दृष्टिकोनातून जे आता आम्ही रस्ता रोको केलो तो एन एच फोर रस्ता, मला वाटते राजा टाइल्स बसणं ते गोवा क्रॉस पर्यंत साडेतेरा कोटी रुपये सँक्शन झालेले आहेत. चार महिने होऊन गेले तरी हे जाणून बुजून मुद्दाम त्या ठिकाणी विकास करत झाले. या काँग्रेस सरकारचा, राज्यामध्ये सरकारचा, त्यांच्या कार्यकर्त्या सर्वांच्या वतीनं, भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो.